जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बार्शी शहर पोलीस ठाणे येथे अलिपूर रोडकडील प्रवीण गव्हाने हे पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्या ज्वारीच्या शेतामध्ये एक महिला स्त्री जातीचे प्रेत पडून आहे आणि त्याची खूप दुर्गंधी सुटलेली आहे मग मा अशी माहिती मिळाल्यानंतर त्यांच्या माहितीवरून बार्शी शहर पोलीस ठाणे येथे अकस्मात मयत नंबर सात ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल केला आणि सदरचा अकस्मात मयतचा तपास सपोनी जाधव साहेब यांच्याकडे दिला घटनास्थळी आम्ही डी वाय सी साहेब आणि जाधवसाहेब गेलो होतो सदरच्या स्त्री जातीचे प्रेत हे खूप दिवसापूर्वीचे साधारणतः पंधरा दिवसापूर्वीचे असल्याचे डॉक्टरांनी पाहून कळवले त्या माहिती एकदम पुजलेल्या अवस्थेत होते आणि कसल्याही पद्धतीची ओळख पटत नव्हती तरी पण साहेब त्याचप्रमाणे त्यांच्यासोबतची जी टीम होती बहिरे फतेपुरे आवी पवार आणि आडसूळ ह्या सर्वांनी खूप निर्णय घेतली तांत्रिक तपास गोपनीय बातमीदार याच्या माहितीमधून सदरच्या महिलाची प्रथमता ओळख पटवली सदरची महिला ही अर्चना शिंदे राहणार घाटंदी येथील असल्याचे समजले आणि त्यानंतर तांत्रिक तपास करून त्या महिलेचे त्यांच्याच गावातील नितीन जाधव या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध होते आणि त्या अनैतिक संबंधातून ते बऱ्याच दिवसापूर्वी बारशी येथे राहण्यास आले होते त्यांच्यात किरकोळ कारणावर आपापसात भांडण होत होती आणि त्या भांडणाचे भांडणातूनच दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्या ज्वारीच्या शेतामध्ये ते गेले आणि त्या ठिकाणी कंटाळून किंवा त्यांच्यात जे भांडण झाले त्या भांडणाच्या याच्यातून जा नितीन जाधव यांनी स्कार्फने गळा तिचा खून केल्याचे निष्पन्न झालेले आहे आणि ही कामगिरी माननीय पोलिस अधीक्षक साहेब यांच्या आणि अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायस पी श्रीजालंद नालपूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या या पूर्ण टीमनं केलेल्या आहे आणि जाधव साहेबांनी विशेष मेहनत घेतली आहे जाधव साहेब आणि तो गुन्हा कसा उघडकीस आणला ते आपल्याला थोडक्यात सांगतील मी सपणे जाधव पोलीस ठाणे बार्शी शहर माझ्याकडे दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय पी आय श्री खोपरे साहेब यांच्या आदेशाने अकस्मात मयत नंबर सात ऑफ एक दोन हजार पंचवीस प्रमाणे दाखल असलेला मयत चौकशी का मी आलेला होता सदर मैताच्या संदर्भाने त्या ठिकाणची परिस्थिती पाहता आणि मैताचे पाहणी केले असता आम्हाला असा संशय होता की हा घातपात आहे त्या दृष्टीने मी तपासाची सुरुवात केली आणि रोड अलिपूर रोड भागात लोकांकडे चौकशा केल्या त्यानंतर मला चौकशीमध्ये दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी आ, हे नितीन जाधव आणि अर्चना शिंदे हे लुंगसे नावाच्या व्यक्तीच्या घरी भारीनं राहण्यास होते असे लुंगसे यांनी मला सांगितले त्यानंतर मी त्यांच्याकडे त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली त्यांनी सदर अर्चना शिंदे यांचे आधार कार्ड माझ्या ताब्यात दिले त्यानुसार मी तिथे घाटंगरी तालुका जिल्हा धाराशिव हे तिथे असल्याचे त्या आधार कार्डावरून निष्पन्न झाले मी घाटेंद्रेगावचे पोलीस पाटील यांना तात्काळ संपर्क करून सदर महिलेविषयी विचारपूस केली असता पोलीस पाटलांनी सांगितले की सदरची महिला हे याच गावातील आहे आणि तिची पोलीस ठाणे धाराशिव ग्रामीण येथे मिसिंग दाखल झालेली आहे त्यानुसार तपासाची चक्रे तात्काळ विभागाने हे करून माननीय पोलीस निरीक्षक पोखरे साहेब यांच्या आदेशाने आम्ही व माझ्यासोबतची टीम अशी आम्ही धाराशिवला रवाना झालो व आरोपीस जो संशयित आरोपी होता नितीन जाधव यास आम्ही ताब्यात घेतले ताब्यात घेतल्यानंतर त्या दरम्यान आम्ही शी डॅर एस पत्र टाकले होते दोघांच्या मोबाईल नंबरचे जे आम्हाला प्राप्त झाले होते तपासामध्ये ता त्या तांत्रिक तपासावरून ता आम्हाला असे समजले की त्या दोघांचे अनेकदा कॉल आहेत एकमेकासोबत आणि ज्या दिवशी हा घातपात झाला त्या दिवसापासून सदर महिलेचा मोबाईल बंद होता आणि मला मग त्या आरोपीला जेव्हा ताब्यात घेतले आणि पोलिस स्टेशन बाशे शहर इथं आणले त्यावेळेस आरोपीने सदर गुन्हा नैतिक संबंधाच्या वादातून केला असल्याचे कबूल केलेले आहे आणि तांत्रिक तपासातून ता आणि इतर साक्षीदाराकडे केलेल्या जबाबातून हा गुन्हा निष्पन्न झाल्याचे माझ्या तपासात निष्पन्न झालेले आहे त्यामुळे मी सरकारी साक्षीदार बनून माननीय वरिष्ठांच्या आदेशाने दोनशे बासष्ट पब्लिक दोन हजार पंचवीस कलम बी एन एस दोनशे बासष्ट पब्लिक दोन हजार पंचवीस अन्वेयी नितीन जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे पुढील तपास माननीय जायटी साहेबी करत आहेत